लाडकी बहीण योजनेबाबत अत्यंत महत्त्वाचे अपडेट असणार आहे. महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने स्पष्टपणे माहिती देण्यात आलेली असून लाडकी बहीण योजनेअंतर्गत या महिन्यामध्ये म्हणजेच की डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नक्कीच लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहेत. मग हे पैसे पंधराशे रुपये असणार, तीन हजार रुपये असणार की साडेचार हजार रुपये असणार? म्हणजेच की फक्त नोव्हेंबर महिन्याचे पैसे येणार, नोव्हेंबर सोबत डिसेंबर येणार की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी तीनही महिन्यांचे पैसे एकत्रित येणार? चला लगेच आपले अधिकारी काय म्हटलेत पाहूया. तर या ठिकाणी बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे वितरण या आठवड्यामध्ये केले जाणार असल्याची माहिती महिला व बालविकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आलेली आहे. म्हणजेच की नोव्हेंबर महिन्याचे पंधराशे रुपये लाडक्या बहिणींना या आठवड्यामध्ये आणि नंतर जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये लाडक्या बहिणींना डिसेंबर सोबत जानेवारी महिन्याचे हप्ते एकत्रित दिले जाण्याची सरकारची त्या ठिकाणी प्रत्येक सरकारची त्या ठिकाणी प्रक्रिया सुरू असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजेच की मकर संक्रांतीच्या आधी लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी तीन हजार रुपये देऊन इलेक्शनच्या आधी सरकार या ठिकाणी मोठा मास्टर स्ट्रोक खेळेल. नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आता लगेच मिळेल आणि डिसेंबर महिने आणि जानेवारी महिन्याचा हप्ता पुढील महिन्यामध्ये दिला जाणार असल्याची माहिती आपल्या महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने दिली गेली आहे. आता याबाबत तुम्हाला काय वाटतं? लाडक्या बहिणींना आता तीन हजार रुपये मिळावेत का पुढील महिन्यामध्ये तीन हजार रुपये मिळावेत? नक्की कमेंट करून सांगा. ही महत्वाची व्हिडिओ शेअर करायला आणि अशाच अपडेटसाठी पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.